गोष्टींच्या खजिन्यातून निघालेल्या आजच्या गोष्टीचं नाव आहे Kon Aahe. चला तर मग गोष्ट सुरू करूया.
प्रियाला आवाज ऐकू येतो, सर सर. कोण असेल बरं? प्रिया पळत बाहेर जाते. तिला गाय गवत खाताना दिसते. पण नाही, हा काही गायीचा आवाज नाही.
झाडावरच्या माकडाचा असेल का? पण नाही, हा काही माकडाचा आवाज नाही. गवतावर उड्या मारणाऱ्या बेडकाचा तर नसेल? पण नाही, हा काही बेडकाचा आवाज नाही. लांब उड्या मारत पळणाऱ्या हरणाचा तर नसेल? पण नाही, हा काही हरणाचा आवाज नाही.
तळ्यातल्या माशाचा असेल का? पण नाही, हा काही माशाचा आवाज नाही.
मग प्रियाला दिसतो हत्ती. हत्ती झाडाला पाठ घासत बसलेला असतो आणि प्रियाला उत्तर सापडतं, सर सर. मुलांनो, तुम्हाला गोष्ट कशी वाटली? मजा आली ना? चला तर मग अशाच मजेदार गोष्टी घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत नमस्कार. अशाच मजेदार गोष्टी ऐकण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा.